मी फक्त माझ्या सोसायटीपुरतं बोलत नाही. मी इथे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी, महाराष्ट्राच्या माया बहिणींसाठी जे तुम्ही नेहमीच झगडत राहिलेलं आहे, आज देशाच्या संविधानासाठी माझी हात जोडून विनंती आहे.
एक मिनिट, हे
त्याच्यासाठी इथल्या इथल्या
ऐका ना, हो, हे एकच मिनिट हा.
इथल्या रोजगार, इथले graduate, post graduate, doctors, engineers, माझे लहान लहान लेकरं आहेत, त्यांच्यासाठी मी आज माझी
दोन, तुम्ही बोलणार का?
ओंजळी ओंजळी बाबासाहेबांच्या संविधानाला वाचवा सर.
दोन मिनिटं. ठीक आहे का? हे घे सर. येस, हे घे सर.
मी तुमच्या आणि आम्ही जात पात सगळं विसरून तुमच्या तुम्हाला आम्ही पाठिंबा देऊ.
अरे लय पटकन, अरे जायचं.
फक्त उभे राहा, फक्त उभे राहा आणि कुठलंही पक्षीय राजकारण हे आपल्यामध्ये येऊ नये आणि फक्त चांगली लोक गोळा करा. तुरुंगात गेल्यावर आम्ही सगळे तुमच्यासोबत तुरुंगात जायला तयार आहे.
अमोल कोल्हे आगे बढ़ो.
संविधान.